सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळा गैरसमज सीमाने आता अक्षयचा दूर केलेला असतो, तर रमा ही तिच्या बेडरूममध्ये जाऊन आता झोपलेली असते. रमाच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. तर आता अक्षय रमासमोर येतो आणि रमाकडे बघतो. अक्षय म्हणतो की रमा, माझं खरंच खूप चुकलं, ऑफिसमध्ये मला कामाचा खूप प्रेशर आहे. अक्षय म्हणतो की इन्व्हेस्टरसुद्धा कंपनीतून आता बॅकआउट होत आहेत आणि ऑर्डरसुद्धा कमी झाली आहेत आणि सगळं काही बदलत चाललं आहे. अक्षय म्हणतो की कदाचित मार्केटिंगमध्ये आपण कुठेतरी कमी पडत असू, पण जोपर्यंत हे सर्व सुरळीत होत नाही तोपर्यंत मी हा असाच राहणार आहे. अक्षय म्हणतो की ऑफिसमध्ये कामाचा प्रेशर आहे, पण तरीसुद्धा मी तुझं ऐकून घ्यायला हवं होतं रामा. रामा ही आता डोळे झाकून झोपलेली असते. अक्षय म्हणतो की रामा, एक आपले इन्व्हेस्टर आले होते, ते इन्व्हेस्ट करायला तयार होते, पण त्यांनी मला सांगितलं की आपल्या नावापुढे त्यांनी त्यांचंसुद्धा नाव लावायला सांगितलं होतं. रमा, मी असे कसे करेन? अक्षय म्हणतो की त्या सकाळी निघताना हे मी तुझं ऐकलं होतं, तू आईला बोलत होती तेव्हा, आणि मग माझी सगळी एकत्र डोक्यामध्ये डोकेदुखी झाली आणि सगळं ट्रिगर झालं आणि म्हणून मी तुला बोललो. तेव्हा आता अक्षय रमाची माफी मागतो. अक्षय म्हणतो की रमा, I am sorry. घरी आल्यानंतर मला तुझ्यासोबत आणि अर्थासोबत वेळ घालवायचा असतो, पण तो वेळसुद्धा मला भेटत नाही, म्हणून तुझी जास्त चिडचिड होती रमा, मला कळतंय. तर अक्षय रमाकडे बघत म्हणतो की रमा, तर रमा झोपल्याचे अक्षयच्या लक्षात येते. तर आता तेवढ्यात अक्षयचे लक्ष जेवणाच्या ताटाकडे जाते, तर रमाने जेवणही केलेलं नसतं आणि ते सगळं जेवणाचं ताट तसंच तिथे झाकून ठेवलेले अक्षयने बघताच अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो की I am sorry Rama. इकडे आता रेवा आई आजीच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ येऊन टकटक आवाज करते. तेव्हा आता आतमध्ये रेवा म्हणते की आई आजी, तुम्ही अजून जाग्याच आहात, झोपल्या नाहीत का? तर आई आजी म्हणते की माझं एक महत्त्वाचं काम आहे, तेव्हा तुला काय बोलायचे ते पटकन बोल. तेव्हा आता रेवा म्हणते की आई आजी, मी सुद्धा एका महत्त्वाच्या कामासाठीच बोलायला आली. रेवा म्हणते की मला माहिती आहे आई आजी, तुम्ही मला अजून सून म्हणून ॲक्सेप्ट केलं नाही, पण अभिनी केलं आहे. तर आई आजी म्हणते की मग काय प्रॉब्लेम आहे तुझा? रेवा म्हणते की मी यासाठी आले की अर्था माझ्याकडे आणि अभिषेककडे कधीच नसते, ती कायम रामाकडे असते. तेव्हा आता आई आजी म्हणते की जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा रामाने अर्थाची जबाबदारी घेऊन पूर्णपणे ती स्वीकारली. रेवा म्हणते की बरोबर आहे आणि रामाने ती पूर्णही केली. रेवा म्हणते की पण अर्था ही अभिषेकची मुलगी आहे, तेव्हा साहजिकच अर्थाने अर्थाचा काही वेळ अभिषेक आणि माझ्यासोबत घालवला पाहिजे. रेवा म्हणते की आम्हालाही वाटतं तिच्याबरोबर खेळावं, तिच्याबरोबर वेळ घालवावा. तर आता आई आजी म्हणते की त्या अभिषेकला अर्थावर जरा कणभरसुद्धा प्रेम नाही आहे. तेव्हा आता रेवा म्हणते की असं कसं म्हणता, तो बाप आहे. आई आजी म्हणते की तो बाप आहे, मग त्याने अर्थाच्या दुधाच्या बाटलीत दारू भरलीच नसती. आई आजी म्हणते की उगाच त्याची बाजू घेऊन बोलू नकोस तू रेवा. तर रेवा अजूनच जवळ येत म्हणते की आई आजी, रेवा म्हणते की प्लीज तुम्ही चिडू नका, अभिने जे केलं ते चुकच आहे, पण अभिसुद्धा घर सोडून जात होता. रेवा म्हणते की तू आता सगळ्या गोष्टीपासून वाहवत चाललाय. तर आई आजी म्हणते की म्हणूनच मला आता कोणत्याही गोष्टीमध्ये रिस्क अजिबात घ्यायची नाही. रेवा म्हणते की आई आजी, पण मी तुम्हाला सांगू का, मी आल्यापासून त्याने दारूच्या थेंबाला सुद्धा हात लावला नाही. तर आई आजी म्हणते की मला नाही विश्वास वाटत. आई आजी म्हणते की व्यसन जर एकदा लागलं ना ते सुटता सुटत नाही. तर रेवा म्हणते की आई आजी ट्रस्ट मी. रेवा म्हणते की आता अभिषेकची दारू पूर्ण सुटली. तर आई आजी म्हणते की ठीक आहे, असं जर असेल आणि अभिषेक जर मी तुम्हाला एक आठवडा देते, एक आठवडाभर अभिषेक दारू पिला नाही तर मी तुम्हाला अर्थासोबत वेळ घालवायला परवानगी देईल. तेव्हा thank you आई आजी असे म्हणत रेवा तिथून निघून जाते. इकडे आता आभ्या त्याच्या बेडरूममध्ये बसलेला असतो आणि समोर आभ्याने दारूची बाटली ठेवलेली असते. तिच्याकडे बघत हात पुढे मागे नेत अभिजित विचार करतो की नाही, मी रेवाला शब्द दिलाय मी दारू पिणार नाही म्हणून, तेव्हा आता मी दारू पिणार नाही. तेवढ्यात आभ्याचे दुसरे मन त्याच्या समोर उभा राहते आणि म्हणते की काय रेवाच्या नादात हिला विसरून गेला की काय? आभ्या म्हणतो नाही रे. आभ्याचे दुसरे मन म्हणते की अरे आभ्या, जेव्हा तू दुःखात होता तेव्हा रेवा होती का ही होती? आभ्याचे दुसरे मन म्हणते की अरे हीच आहे तुझी खरी मैत्रीण आणि एका पेगने काही होत नाही. तर आता आभ्याचे दुसरे मन म्हणते की अरे आभ्या, नवीन मित्र आल्यानंतर जुन्या मित्राला विसरायचं नसतं. आभ्याचे दुसरे मन म्हणते की हे बघ, एका पेगने काही नाही होत आणि लगेचच बाटली काढून आभ्याचे दुसरे मन दारूचा एक घोट घेते. तर आभ्या म्हणतो की बघ हे बघ, काही नाही होत आणि आता आपण दोघे पिऊ भर दारूचा पेग असे म्हणत आता पटकन बाटलीला हात लावत आभ्या दारूचा पेग ग्लासमध्ये टाकतो. इकडे आता रमा अक्षय बेडरूमवर एकाच कॉटवर झोपलेले असतात. तेवढ्यात रमाला जाग येते आणि रमा उठून अक्षयकडे बघते आणि अक्षयकडे बघत रमा विचार करत म्हणते की किती चिडचिड करताय हो तुम्ही, पण मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती नाही रागवलं, नक्कीच तुमच्या ऑफिसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल आणि तुम्हाला कामाचा प्रेशर असेल, मला माहिती. रमा म्हणते की पण ठीक आहे, राग तर आपण आपल्याच माणसावर काढतो ना, पण नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल. आणि अर्थासुद्धा आता छानपैकी झोपलेली असते. तेव्हा अर्थाकडे बघत रमा म्हणते की बघा, अर्थासुद्धा तुमच्यासारखी छान झोपली. इकडे आता आभ्याने दारूचा पेग भरून आभ्या दारू पिणार तेवढ्यात रेवा तिथे येते आणि आभ्याच्या हातातला दारूचा ग्लास घेत म्हणते की अरे अभिजित, काय करतोयस तू? सकाळी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना तू दारू पिणार नाही म्हणून. तर आभ्या म्हणतो की नाही नाही, मला आता अजिबात कंट्रोल नाही होत. तर रेवा म्हणते की माझ्यापेक्षा दारूवरती तुझं जास्त प्रेम आहे का माझ्यावर, सांग मला ते अगोदर. तर आभ्या नाही नाही करू लागतो. रेवा म्हणते की अभिजित, तुला समजतंय का दारूमुळे किती चुका होतात आणि दारू तुला संपवते अभिजित.
रेवा म्हणते की दारू तुझं नुकसान करते. तर आभ्या म्हणतो की ऑलरेडी आयुष्यात माझं खूप काही नुकसान झालंय रेवा. रेवा म्हणते की मला माहिती आहे अभिजित. रेवा म्हणते की मला माहिती आहे तुला खूप त्रास होतोय, पण आरती तुला सोडून गेली आणि आरतीच्या जागी मी आली आहे ना आता. रेवा म्हणते की आता आपल्या नात्यासाठी व्यवस्थित होण्यासाठी मी करते ना प्रयत्न, तेव्हा प्लीज अभिजित तू दारू पिऊ नकोस. तर आता रेवा म्हणते की अभिजित तुला कसला त्रास होतोय, तुझी मुलगी अर्था आहे, हिचा तुला त्रास होतोय का? तेव्हा आता रागाने अभिजित रेवाकडे बघतो. रेवा म्हणते की अभिजित अरे तुला कळतंय का, आता सध्या अर्थाची काळजी कोण घेतंय तर ते रमा आणि अक्षय. आणि उद्या जर अर्था शाळेत जायला लागली तर अर्थाचं नाव अर्था अक्षय मुकादम असं जर ठेवलंय तर तुला काय वाटेल? तर अभ्या म्हणतो की मला काहीच नाही वाटणार. तर रेवा म्हणते की असं कसं तुला वाटणार? रेवा म्हणते की अभि तू काय वागतोयस तुला कळत नाही, पण मला कळतंय ना. रेवा म्हणते की अभि तुला तुझी मुलगी तुझ्याजवळ हवी. रेवा म्हणते की तुला नको असेल पण मला अर्था आपल्याजवळ हवी आहे. तेव्हा अभि आता रेवाकडे बघतो. रेवा म्हणते की मला सुद्धा वाटतंय की अर्थाला जवळ घ्यावं, अर्थाला तिच्यासोबत खेळावं आणि हे तेव्हाच होईल जेव्हा तू दारू सोडशील अभि. रेवा म्हणते की अजूनही काही संपलेलं नाही अभि, स्वतःला सांभाळ. तर आता दारूची बाटली घेत रेवा म्हणते की आता मी ही दारूची बाटली कपाटातच ठेवणार आहे. तर लगेचच अभिजित म्हणतो की नाही रेवा, आजच्या दिवस मला घेऊ दे. तर रेवा चिडून म्हणते की अभि मला समजून घे ना, तू माझं ऐक आणि मी असं कधीच होऊ देणार नाही आणि आता मी तुला दारू पिऊ देणार नाही. आणि पटकन आता रेवा ही आभ्याला मिठी मारते आणि आभ्याचा चेहरा आता रेवाने मिठीत घेतलेला असतो. इकडे आता रेवा तिच्या बेडरूममध्ये येऊन खुर्चीवर बसते आणि रेवाने तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढलेलं असतं. एका हातात आता रेवाच्या दारूचा ग्लास असतो. तर रेवा म्हणते की हे मंगळसूत्र घालून 2च दिवसात मला इरिटेट व्हायला लागलं असे म्हणत लगेच ते मंगळसूत्र रेवा टेबलवर फेकते आणि दारूचा ग्लासकडे बघत चिअर्स असे म्हणत रेवा आता दारू पिऊ लागते. आणि आता रेवाने ते मंगळसूत्र टेबलवर ठेवून त्या टेबलवर पाय ठेवलेले असतात आणि आभ्याच्या नावाचे ते मंगळसूत्र आता रेवाने पायदळी तोडून रेवा आता दारू पित असते. इकडे आता हॉलमध्ये बसून अक्षय एका फायनान्सर सोबत बोलत असतो. तर तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि लगेचच अक्षय म्हणतो की हो तुम्ही आमच्या पदार्थाची टेस्ट घ्या, मी तुम्हाला डेमो पाठवतो, तुम्हाला जर चव पसंत आली तर मग तुम्ही पुढचं बोला. तर ते फायनान्सर म्हणतात ठीक आहे. तर तेवढ्यात आई आजी म्हणते की कुणाचा फोन आहे आणि कुणासोबत बोलतोय? तेव्हा अक्षय म्हणतो की आई आजी एका फायनान्सरसोबत बोलत होतो, त्यांना जर आपल्या प्रॉडक्टची चव आवडली तर ते आपल्याला फायनान्स करायला तयार आहे. आई आजी म्हणते की मग ते लेण्यांचं काय? तेव्हा आई आजी म्हणते की त्यांचा काही विचार केला आहे का तू? तर अक्षय म्हणतो की हो, पण आई आजी त्यांनी आपल्यासमोर काय प्रपोजल ठेवलं आहे तुला माहिती आहे ना? तर त्यांनी आपल्या नावासमोर त्यांचं नाव लावायचं सांगितलं आहे.
अक्षय म्हणतो की आपण जर केलं असं तर आपले प्रॉडक्ट्स हे लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि हे आपलेच प्रॉडक्ट आहे हे लोकांनासुद्धा कळणार नाही आणि त्यामध्ये आपला लॉस होईल. आई आजी म्हणते की अक्षय, तुला काय करायचं ते कर लवकर, कारण मग हे जर लवकर झालं नाही तर आपल्या कंपनीला टाळंसुद्धा लागू शकतं. अक्षय म्हणतो की आई आजी, तू काही काळजी करू नकोस आणि त्यासाठी मला स्वतः प्रॉडक्ट तयार करावे लागले तरी मी करील आणि स्वतःच्या पायावरती उभं राहून कंपनीला पुढे नेईल. आई आजी म्हणते की म्हणून तू मगाशी फायनान्सरला स्वतः प्रॉडक्ट तयार करून पाठवणार असल्याचे सांगत होता का? तर अक्षय म्हणतो की हो. तेव्हा आई आजी खूप खुश झालेली असते. पटकन आता अक्षय हा किचनमध्ये जातो आणि प्रॉडक्ट तयार करायला घेतो. तेवढ्यात आता रेवा तिथे येत म्हणते की काय हो, काय करताय आणि तुमचा राग गेलाय वाटतं. अक्षय म्हणतो की हो, माझा राग गेला, पण मला आता तुझ्यासोबत बोलायला अजिबात वेळ नाही आहे. तेवढ्यात पायऱ्या उतरून रेवा ही तिथे आलेली असते. अक्षय म्हणतो की आता 1-1.5 तास प्लीज तू इथे किचनमध्ये येऊ नको आणि मला त्रास देऊ नकोस अजिबात. रामा म्हणते की पण का एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही किचनचा ताबा का घेतलाय आणि मला सॉरी म्हणण्यासाठी तुम्ही माझ्या आवडीचा पदार्थ बनवताय काय? अक्षय म्हणतो की कळेल तुला आणि आलोच, असे म्हणत अक्षय बाहेर जातो. तर रमा आता किचनमध्ये बघू लागते, तर रेवासुद्धा आता रमाकडे बघत असते आणि तेवढ्यात आता रेवा ही रमाला हाका मारून बाहेर बोलावते. तर आता इकडे अक्षय पुन्हा किचनमध्ये येतो आणि रमाला हाक मारत म्हणतो की कुठे गेली ही? आणि आता फ्रीज उघडून अक्षय आता सगळ्या गोष्टी पुन्हा बाहेर काढू लागतो. तर आता अक्षय आता आमलेट पाव तयार करण्यासाठी घेतो आणि त्यासाठी सगळे पदार्थ व्यवस्थित टाकून अक्षय आता आमलेट पाव तयार करत असतो. तर आता आमलेट पावसाठी जे पातेले अक्षयने काढून ठेवलेले असते तेच पातेले आता अक्षय घेण्यासाठी ओव्हन उघडतो आणि पातेले घेऊ लागतो. पण ते पातेले एवढे गरम झालेले असते की अक्षयचा खूप मोठा चटका बसून हात भाजतो. तेवढ्यात रेवा ती अक्षयची सगळी मजा बघत असते आणि रेवा अक्षयकडे बघत विचार करते की बिचारा अक्षय. आणि जेव्हा किचनमध्ये कुणी नसतं तेव्हा रेवा किचनमध्ये येऊन रेवानेच ते पातेले कसे ओव्हनमध्ये ठेवले आणि ओव्हन चालू केलं हे आता रेवाच्या डोळ्यासमोर येते. आणि आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये येतो, तर रेवा आता अक्षयला मलम लावू लागते आणि म्हणते की काय वो, हे किती भाजलंय तुम्हाला? तर आता अक्षय म्हणतो की तूच होती ना रमा तिथे आणि ओव्हन कोणी सुरू केलं मग? तर रमा म्हणते की मी नाही सुरू केलं. तेव्हा रमा म्हणते की एक तर तुम्ही चिडचिड करू नका. रमा म्हणते की आणि तुम्हाला इतका त्रास होतोय तर माझ्यासोबत का भांडताय? आणा तो हात इकडे. तर अक्षय म्हणतो की मी भांडत नाही, तर माझी चिडचिड होती रमा. तर आता अक्षय म्हणतो की ओव्हन मी का सुरू करेल आणि ॲटोमॅटिक ओव्हन का सुरू करेल? तर लगेचच रमा म्हणते की तुम्हीच केला असेल ओव्हन चालू. तेव्हा अक्षय म्हणतो की मी शेफ आहे शेफ, मी असं कधीच करणार नाही. अक्षय म्हणतो की मी काय तुझ्यासारखा वेंदळा नाही आहे रमा. तर रमाला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो की आज जर ही ऑर्डर जर गेली नाही ना तर खूप मोठा लॉस होईल. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही फक्त चिडचिड करताय आणि तुम्ही कशाबद्दल बोलताय तेच मला काही सांगत नाही. रमा म्हणते की पण तुम्हाला ही अशी पेस्ट का बनवायची? तर अक्षय म्हणतो की आपल्या कंपनीची ही पेस्ट त्यांना देऊन त्यांना आपल्या पेस्टची टेस्ट घ्यायची आणि नंतर ते आपल्या कंपनीला फायनान्स करणार आहे. तर आता रमाच्या ते लक्षात आलेलं असतं. अक्षय म्हणतो की 1.5 तास झालाय मला भाजलं, पण मला काहीच नाही करता आलं. तर रमा म्हणते की आता बाद झालं, तुम्ही काहीच करू नका, आता जे काही करायचं ते मला करू द्या. तर अक्षय म्हणतो की रमा हे शक्य नाही आहे. तर रमा म्हणते का शक्य नाही आहे, तुम्ही सगळी तयारी करून ठेवली ना. तर आता रमा म्हणते तुम्ही सगळी तयारी केली ना, मग सांगा मला फक्त, आपण प्रयत्न करू, चला बरं. तर अक्षय रमाकडे बघतो. तर आता रमाने अक्षयने सांगितलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे एक छानसा केक बनवलेला असतो आणि तो केक इतका सुंदर झालेला असतो. तर अक्षय खूप खुश झालेला असतो. पण त्याच वेळेस रेवा एक भयानक डाव आखते आणि अर्थाच्या बेडरूममध्ये येऊन पटकन आता अर्थाला आता रडवायला लावते. तर अर्थाचा आवाज ऐकून रमा आणि अक्षय धावतच आता अर्थाकडे येतात. तर लगेचच रेवा आता तेथून किचनमध्ये जाते आणि आता रमाने बनवलेला केक बघून एका ग्लासमध्ये पाणी घेऊन रेवा आता त्यामध्ये मिरची टाकते आणि हसतच म्हणते की आता हा केक नक्कीच गोड नाही तर तिखट लागेल. तर आता रेवाला रंगेहात पकडून रमा आता अक्षयचा तो केक कसा सुंदर बनवते आणि रेवाला आता तिसरा डोळा उघडून रमा कशी धडा शिकवते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.